शेतकरी मित्रांनो नमस्कार. सप्टेंबर महिन्यामध्ये दोन तारखेला पोळा येत आहे आणि याच दिवशी अमावस्या देखील असते. पोळ्याची अमावस्या आणि कापूस फवारणी याबद्दल तुम्ही अनेक ठिकाणी ऐकलं देखील असेल. पोळ्याच्या अमावस्येच्या दिवशी कापसामध्ये फवारणी घेण्याचे काय फायदे होतात, ही फवारणी का घ्यावी, शास्त्रीय कारण नेमके काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, कापसामध्ये येणाऱ्या किडींपैकी बोंडाळी ही अतिशय नुकसानकारक कीड आहे. बोंडाळीच्या एकूण चार अवस्था असतात, ज्याच्यामध्ये अंडी, अळी, कोश आणि पतंग. बोंडाळीचा पतंग हा निशाचर असतो, म्हणजे रात्रीच्या काळोख्याच्या वेळी हा पिकावरती येऊन अंडी घालत असतो. अमावस्याची रात्र ही संपूर्णपणे काळोखी रात्र असते. या रात्रीच्या दोन ते तीन दिवस आधी आणि दोन ते तीन दिवस नंतर देखील काळोखी रात्र असते आणि याच रात्रीच्या दिव वेळी कापूस पिकामध्ये बोंडाळीचे पतंग जे आहेत हे अंडी घालण्याचे काम करत असतात. पोळ्याच्या अमावस्येच्या वेळेस कापूस पिकाची अवस्था पाते आणि बोंडे लागण्याची असते. या अवस्थेमध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे पोळ्याच्या बोंडअळीसाठीची व इतर रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठीची ही फवारणी घेणे महत्त्वाची ठरते. त्यामुळे आपल्या कापूस पिकाला अतिशय जबरदस्त फायदा या फवारणीचा होत असतो. अमावस्येच्या दोन ते तीन दिवस आधी आणि दोन ते तीन दिवस नंतर फवारणी केल्यावर जो काही बोंडअळीचा पतंग आहे, जो अंडी घालणार आहे, तो त्याने घातलेली जी अंडी आहेत, आपण जे कीटकनाशक फवारणी करतो त्यांनी ती नष्ट होणार आहेत आणि आपल्या कापूस पिकावरती बोंडअळीचा प्रादुर्भाव होण्यापासून आपण आपल्या कापसाला वाचवू शकतो. तर या फवारणी शेतकरी मित्रांनो तुम्ही कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायचा, तर तुम्ही फेंडॉल या कीटकनाशकाचा वापर करू शकता. अतिशय उग्रवास येणारं आणि अंडीनाशक आणि अळीनाशक हे कीटकनाशक आहे. फेंडॉलमुळे पतंग देखील उग्रवास असल्यामुळे येत नाही, त्याचबरोबर अंडी घातली असेल ती देखील मरण पावतात. तसंच धानुसान हे देखील आहे किंवा प्रोफेक्स सुपर हे देखील आहे. तिन्हीपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची निवड करून तुम्ही फवारणी करू शकता. प्रमाण जर पाहिलं तर फेंडॉलचं चाळीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे. धानुसांचं देखील चाळीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे. प्रोफेक्स सुपरचं फक्त प्रमाण कमी घ्या, कारण प्रोफेक्स सुपरचं प्रमाण जर तुम्ही वाढवलं तर ते पानावरती स्कॉर्चिंग त्या ठिकाणी येत असते, त्याच्यामुळे पंचवीस मिली प्रति पंप त्या ठिकाणी प्रोफेक्स सुपरचं तुम्हाला प्रमाण घ्यायचं आहे. या तीन कीटकनाशकांपैकी कोणतेही कीटकनाशक निवडायचं आहे. प्लस यामध्ये तुम्ही रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी यू पी एलचं लान्सर गोल्ड किंवा आदामाचे तपूज या कीटकनाशकाचा वापर करू शकता किंवा त्याच्यामध्ये अजून बोरॉन देखील मिक्स करू शकता. चिलेटेड बोरॉन त्या ठिकाणी घ्यायचं आहे, जे तुमच्या पिकामधील परागीभवन चांगलं होण्यासाठी मदत करणार आहे. पंधरा ग्रॅम प्रति पंप घेऊन तुम्ही याच्यासोबत मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर पातेगळ जर होत असेल तर प्लस याच्यामध्ये तुम्ही प्लॅनोफिक्स या टॉनिकचा देखील वापर करू शकता. हे तुमच्या पिकातील पातेगळ त्या ठिकाणी करणार आहे. अशा पद्धतीनं एक कॉम्बिनेशन करून तुम्ही जर फवारणी घेतली तर पोळ्याची ही फवारणी तुमच्या कापूस पिकासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.